राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर मस्साजोग हे गाव प्रचंड गाजलं, पूर्ण राज्यभर गाजलं. आज संतोष अण्णा देशमुखांच्या हत्या झाली त्या गोष्टीला जवळजवळ चार महिने पूर्ण झालेत. ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे. चार महिन्यामध्ये काय काय घडामोडी घडल्यात. आज नऊ तारीख आहे आणि नऊ तारखेला संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येला चार महिने पूर्ण झालेत. आज या राज्यातले नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक हे विसरून गेले की आज चार महिने झाले संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येला. ह्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला या सरकारला वाटलं की आता आपण या सगळ्यावरचा मीडियाचं जे काही डायव्हर लक्ष आहे हे विचलित करू शकत नाही, आपण डायव्हर्ट करू शकत नाही दुसऱ्या ठिकाणी, त्यानंतर मग यांनी prashant koratkar सारख्या हरामखोर माणसाला बिळातनं बाहेर काढलं. राहुल सोलापूरकर सारखी एक पुंगळी पिटून टाकली. नितेश राणेंना सांगितलं की तुम्ही झटकाने हटकन हलालन चिकन असं याच्यावरती बोला. माझं त्यांच्यावरती बोलण्याबद्दल काही म्हणणं म्हणणं नाही आहे, माझं काही दुमतही नाही आहे. परंतु मग ती गोष्ट आत्ता कोणीच का बोलत नाही आहे की झटका पाहिजे की कसं पाहिजे, औरंग्याची कबर का पाहिजे तिथं किंवा का हटल्यावरी. आता इतक्या दिवसानंतर नागपूरमध्ये एवढी प्रचंड मोठी दंगल झाली, त्याच्यानंतर का त्या औरंग्याच्या कबरीचं आजूबाजूचं सगळं काढलं नाही आणि औरंग्याची कबर फक्त आणि फक्त ओपन ठेवली? केली हिंमत कोणी? अजिबात नाही केली. फक्त आणि फक्त या सरकारला संतोष देशमुखांच्या केसवरचं मीडियाचं लक्ष हटवायचं होतं आणि त्यासाठी ही सगळी पिलावळं त्या सदावर्तेसारखा एक तो मोठा चष्मा घालणारा, तो वेल्डिंगचा चष्मा घालून फिरतो तो वेल्डर, <clears throat> त्यानं चार पुस्तकं कायद्याची काय वाचली, त्याला वाटतं संविधान माझ्या बापानेच लिहिलंय. असो, संतोष अण्णा देशमुखांच्या केसला आज चार महिने पूर्ण झालेत. सगळ्यांना आपल्याला माहिती पडावं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि चार महिन्यामध्ये या सरकारच्या लायकी काढणारं, ह्या सरकारची लाज काढणारी लाजीरवाणी घटना घडलेली आहे. बरोबर चार महिने झालेले आहेत आज नऊ तारखेला आणि अजूनपर्यंत कृष्णा आंधळे नावाचा हरामखोर आरोपी सापडला जात नाहीये. कुठे गेला तो? का सापडला जात नाहीये? ह्याच्याबद्दल चकार शब्द देखील कोण बोलायला तयार नाहीये. परंतु आज ज्या मस्साजोग या गावच्या हद्दीमध्ये असणारी आवादा नावाची कंपनी आणि या आवादा कंपनीच्या खंडणीवरून त्या मस्साजोग गावच्या सरपंचाची अत्यंत क्रूर आणि निर्दयीपणे हत्या करण्यात आली. ते फोटो बघून अक्षरशः पूर्ण महाराष्ट्र हळहळला, रडला. त्या मस्साजोग गावात असणाऱ्या आवादा कंपनीमध्ये आज बारा लाखाची चोरी झाले अशा प्रकारच्या बातम्या समोर येत आहेत.
मुळात बारा लाख रुपयांची चोरी ही त्या ठिकाणी असणाऱ्या केबल्स चोरलेले, दहा ते पंधरा लोक मास्क लावून आलेले आहेत आणि अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या. मला म्हणायचं एवढंच आहे की जर तुम्हाला ह्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे जर मीडियाला परत एकदा त्या ठिकाणी जावंसं वाटत असेल तर आज संतोष अण्णा देशमुखांचं चार महिने झालेलं, त्याच्या संदर्भात कुठल्याही मीडियानी अजूनपर्यंत, मेन स्ट्रीम मीडियानी असेल, अजूनपर्यंत कुठलीही बातमी ब्रेक केलेली नाही आहे. किंवा चार महिन्यानंतर त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाच्या सध्या काय परिस्थिती आहे ह्याच्याबद्दल देखील कुणी कुठल्याही पद्धतीचं काही चकार शब्द बोलायला तयार नाही आहे. खूप साऱ्या गोष्टी डोळे बांधून मूकपणे चालू आहेत, म्हणजे आपण फक्त डोळे बांधून मार खायचा, बोलायचं अजिबात नाही. सोमनाथ सूर्यवंशीचा विषय असेल, त्या अक्षय शिंदेचा विषय असेल, तोच अक्षय शिंदेचा एन्काउंटर करून मारून टाकलं त्याचा विषय असेल, त्याच्या मारेकऱ्यांना ज्या पोलिसांनी त्याच्यावरती गोळ्या झाडल्या ते अडकलेत, पण बिचारे त्यांना आदेश ज्यांनी दिला त्यांची कोणी काही वाकडीही केली नाही आणि कोणी करू शकत नाही. बलाढ्य मोठा मासा आहे तो. त्याच्यानंतर संतोष अण्णा देशमुखांच्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांनी आत्तापर्यंत खरंच मदत केली का? किंवा ज्या कायदेशीर प्रक्रियाबद्दल आपण जास्त बोलायला हवं की आज prashant koratkarाचा मी हा मुद्दा एवढ्यासाठी सांगितलं तुम्हाला की prashant koratkarला आज जामीन मंजूर हा झालेला आहे आणि चार महिने कशा पद्धतीनं राज्य सरकारने हे हाताळलेत आणि संतोष अण्णा देशमुखांना कशा प्रकारे न्याय देण्याची भूमिका त्यांनी ठेवलेली आहे या सगळ्या गोष्टी बघून आणि prashant koratkar जो या राज्याचा राज्यद्रोही आहे, स्वराज्यद्रोही आहे आणि खरं तर prashant koratkar ह्या सरकारचे ना सगळे ह्यांना सरकारला नागडं उघडं करणाऱ्यासाठी एक prashant koratkarाची केस अत्यंत महत्त्वाची आहे. हे सरकार सांगतं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक आहोत, त्यांच्या विचारावरती आम्ही आमचं सरकार चालवतो. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला जे असं बोलणार आहेत बोलतायत ते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात ज्या prashant koratkarने अत्यंत घाणेरड्या पद्धतीचं वक्तव्य केलं, त्यांच्या पूर्ण चारित्र्यावरती डाग आणि शिंप शिंतोडे उडवण्याचं काम त्या हरामखोर कोरटकरने केलं. तुम्ही त्या कोरटकरला जामीन मंजूर झाला होऊ दिला. या सगळ्या प्रस प्रकरणामध्ये जे वकील होते इंद्रजित सावंतांकडून असीम सरोदे यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणामध्ये prashant koratkarवरती जी कलमं लावली गेली होती ही कलमं अत्यंत छोटी लावली होती आणि ती ह्या सगळ्या कलमांची शिक्षा ही तीन वर्षाच्या आतमधली असल्या कारणामुळे त्या prashant koratkarला जामीन मंजूर झाला. एका बाजूला त्या पत्रकाराला तुम्ही जेलमध्ये घालता, एका मंत्र्यावरती आमदारावरती बोलल्यानंतर तुम्ही त्या बोलणाऱ्यांना आतमध्ये टाकता, त्या महिलेला तुम्ही दोन कोटीची खंडणी घेतली म्हणून तुम्ही अटक कराय करता तिला, आणि एका बाजूला prashant koratkar सारखे हरामखोर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवतात आणि अशा लोकांना तुम्ही तात्काळ जामीन मंजूर करता.
तुम्ही तुमची काय दाखवून दिली? मी बोलणार नाही ती गोष्ट, पण तुम्ही ती दाखवून दिली. हा prashant koratkar तुम्हाला वाटत नाही का? काय माहिती आहे का, या राज्यातली जनताच ना आता हळूहळू शंड व्हायला लागलेली आहे. मला वाटतं या सरकारने म्हणा किंवा कुठल्याही सरकारने राज्यातल्या जनतेला वेळोवेळी इंजेक्शन दिलेत शंड होण्याचे. का माहिती आहे, राज्यातल्या जनतेचं असं झालं ना की रागच येत नाही जनतेला, रागच येत नाही. काहीही करा, आम्ही शांत आहे, झोपून आहे, काहीही करा, तुमच्या घरी येऊन तुमच्या बोकांडी बसले झोपूनच आहे. अरे जर छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांचा जर अपमान करणारी वक्तव्य जर कोण करत असेल आणि त्याच्या विरोधामध्ये जर आपण शांत आणि शंड बसलो असेल तर आपल्यासारखं दुर्भाग्य कुणाचंही नाही. ज्या व्यक्तीमुळं आज आपण आपला गर्वाने आणि धर्म गर्वाने आपला धर्म सांगतो, आपलं अस्तित्व सांगतो, त्या व्यक्तीवरती त्या prashant koratkarनी वक्तव्य केलं होतं. मला सांगायचं तुम्हाला एवढं आहे की त्या prashant koratkar जशा पद्धतीनं हा जामिनावरती सुटला, अशाच पद्धतीनं या चार महिन्यांचा जर हा कार काळ बघितला आपण पूर्ण, तर या चार महिन्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं राज्य शासनाने सगळं सांभाळलंय, हाताळलंय, हे सगळं बघता Walmik karad असेल आणि विष्णू चाटे असेल किंवा सुदर्शन घुले असेल, प्रतीक घुले असेल, तो केदार असेल, कुठलाही आरोपी फासावरती चढणार नाही. या सगळ्या आरोपींना हळूहळू हळू जामीन मंजूर होऊन ते लोक पुन्हा एकदा या समाजामध्ये वावरणार. हा काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. बघा तुम्ही, Walmik karad अजूनपर्यंत ॲडिशनल कुठलंही कलम लावलेलं नाही आहे. Walmik karad संपत्तीची कुठल्याही पद्धतीची चौकशी झालेली नाही आहे. आपण शंभर वेळा ती गोष्ट रिपीट केलेली, बोललेलो आहे. आणि या संदर्भामध्ये जनता जोपर्यंत प्रश्न विचारत नाही, जन जनता जोपर्यंत रस्त्यावरती उतरत नाही, आमच्यासारख्या दोन चार लोकांनी बोलून काय फायदा नाही या गोष्टीला. त्यांना फरकही नाही पडत. आमच्यासारखे बारा बारा कोटी या राज्यामध्ये आहेत, त्यांना काय फरक पडणार आहे? पण जोपर्यंत ज्या दिवशी बारा कोटी जनता प्रश्न विचारेल तेव्हा मात्र यांना फरक पडेल. आता बारा कोटी जनतेनं प्रश्न विचारायचं का शंडासारखं झोपून राहायचं, हा त्यांचा त्यांचा निर्णय आहे. संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये डाऊट काय तर तुम्हाला सांगतो, dhananjay munde यांच्यावरती जो आरोप झाले, जेवढे काय आरोप झाले, एकाही आरोपाची साधी चौकशी देखील केली नाही. ही भयानकता आहे. आज चार महिने झाले. चार महिने झाल्यानंतर चार महिन्यामधला प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट घेऊन या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःची जबाबदारी म्हणून सांगतो मी, संतोष अण्णा देशमुखांच्या घरी त्यांच्या परिवाराला भेटायला जायला पाहिजे होतं. मी ॲज अ गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून मी चार महिन्यामध्ये तुमच्या केसची काय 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 प्रोग्रेस केली याचा रिपोर्ट देणं गरजेचं आहे त्या कुटुंबाला.
तुम्ही काय रिपोर्ट देणार आणि काय तुम्ही त्या जबाबदारी घेणार त्या कुटुंबाची? साधा आजपर्यंत त्या कुटुंबाला तुम्ही भेटायला नाही गेलात, काय झालं असतं तुम्ही भेटायला गेला असता तर? काय तुम्ही काय तुमचं मान मर्यादा सगळी गेली असती, लाज लज्जा वाट सगळी मिटली असती तुमची. कोण आहेत ते कुटुंब? अहो प्रतिष्ठित कुटुंब आहे ते, तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता होता santosh deshmukh, बूथ प्रमुख होता. इतकं घाणेरडं राजकारण करता तुम्ही एखादी माणूस गेल्यानंतर देखील, आणि लोकांना वाटतं की लय भारी लय भारी. कसलं लय भारी? चार महिने झाले, चार महिन्यानंतर जो काही न्याय मिळतोय तो न्याय बघून संतोष अण्णा देशमुखांच्या पूर्ण कुटुंबाला न्याय मिळेल का? आणि ज्या पद्धतीनं आज prashant koratkar जामिनावरती सुटला त्या प्रकारे Walmik karad देखील काही काळामध्येच काही काळामध्येच जामिनावरती आपल्याला बाहेर आलेला बघायला मिळतोय की नाही तुम्ही बघा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि फाशीपर्यंत फाशी तर होणारच नाही, परंतु ही सगळी लोकं जसं मला वाटते तसं तुम्हाला देखील वाटते का की सगळी लोकं संतोष अण्णा देशमुखांचे मारेकरी हे जामिनावरती हळूहळू सगळे बाहेर येतील? कारण या सगळ्यांचा मासा जो बसला आहे, मोठा मासा हा खूप मोठा आहे आणि मोठ्या मासाची सावली, मासे माशाची सावली ह्यांच्या सगळ्यांवरती आहे, ह्याच्यामुळे यांच्या केसाला धक्का लागणार नाही असं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आज चार महिन्यानंतर, आज चार महिने झाले पूर्ण संतोष अण्णा देशमुख यांना, पुन्हा एकदा आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. त्यांच्या कुटुंबाला एकच आशा देऊया की तुम्हाला न्याय मिळेल, मिळेल की नाही आता येणाऱ्या काळाला आणि देवालाच माहिती, परंतु आशा आपण ठेवली पाहिजे. ठीक आहे, बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.